इसवी सन तेराशे वर्षापूर्वीची जुनी कथा आहे. अवजीसिद्ध महाराजांचा जन्म खानदेशातील जळगाव जिल्ह्यात रावेर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव महादेव व आईचे नाव पार्वती होते. ते बारी समाजाचे असल्यामुळे नागवेल पानाचा व्यवसाय करून आपला सुखी संसार चालवत असत. पण अवजी महाराज जन्मताच आंधळे असल्यामुळे त्यांचे आईवडील खूप दुःखी राहायचे व ते दुःखाला सुख समजून आपले जीवनमान चालवत असत. परंतु त्यांचे अचानक निधन झाले. आई वडील वारल्यामुळे अवजी महाराजांना खूप दुःख झेलावे लागले. कारण अवजी महाराजांना चार भावंड होती. त्यापैकी अवजी महाराज हे दोन नंबरचे बंधू होते व आता संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या मोठ्या भावावरती आली. अवजी महाराज व त्यांचे सर्व भाऊ एकमेकाजवळ प्रेमाने राहत असत. पण अवजी महाराजांची मोठी भाऊजाई अत्यंत क्रूर स्वभावाची होती. ती नेहमी म्हणायची, ह्या आंधळ्याचे कोण करणार दोन वेळचे, असे म्हणत ती अवजी महाराजांना जेवणामध्ये भाकरीऐवजी भिंतीमधील मातीचे पोपडे खायला द्यायची व अवजी महाराजांना कधी कधी ती उपाशी पोटी ठेवत असायची. परंतु ही गोष्ट जेव्हा विदर्भातील सुनगाव येथे राहत असलेली अवजी महाराजांची मावशी अंबाबाईला कळाली तेव्हा धावतच आंबा मावशी सुनगावहून अवजी महाराजांना भेटायला रावेर येथे आली आणि प्रत्यक्ष डोळ्याने जेव्हा अवजीचे हाल बघितले तेव्हा आंबा मावशीच्या डोळ्यात पाणी आले आणि मोठ्या प्रेमाने उचलून मावशीने अवजी महाराजांना पोटाशी धरले आणि काकुळतीने येऊन मावशी अवजी महाराजांच्या सर्व भावंडांना म्हणाली, तुम्हाला आंधळ्या बाळ अवजीचा त्रास होतो म्हणून तुम्ही त्याच्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करता, त्याचे हाल अपेष्टा करता. मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगते की मी बाळ अवजीला आता माझ्या घरी सुनगावला घेऊन जाते आणि मी बाळ अवजीचे सांभाळ करते, असे मावशीने म्हटले आणि अवजी महाराजांचे हात धरून पायी चालतच आंबा मावशी आपल्या सुनगावच्या रस्त्याने निघाली. रस्त्याने पायी चालत असताना बाळ अवजीने आपल्या सोबत घडलेल्या सर्व वाईट घटनांची व सर्व दुःखाची व्यथा मावशीला सांगितली. बाळ अवजीची दुःखाची कहाणी ऐकून मावशीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता रस्त्याने चालता चालता रावेर मागे पडले व सूर्यप्रकाश बंदवला व आता अंधार झाल्यामुळे आंबा मावशीला विचार पडला की आता अंधाराचे कुठे जायचे. तेवढ्यात रस्त्यामध्ये त्यांना मध्य प्रदेशातील भंबाडा हे गाव लागले. तेव्हा तेथे त्यांनी कोथळकर परिवार यांच्या घरी रात्रभर राहून मुक्काम केला. अवजी महाराजांच्या चरणस्पर्शाने कोथळकर परिवाराचा उद्धार झाला. अवजी महाराजांच्या पावलाने भंबाडे नगरी ही प्रसिद्ध झाली. तेथे त्यांनी शेतामध्ये अवजी महाराजांचे मंदिर बांधले आहे. अशा प्रकारे भंबाड्यामध्ये रात्रभर मुक्काम करून ते तिथून पुन्हा सकाळी पायी चालत चालत सुनगाव रस्त्याने निघाले. रस्त्याने चालता चालता आता सुनगाव येऊन मावशीचे घर आले. मावशीचे घर आल्यामुळे अवजी महाराजांना आता बरे वाटले, कारण रस्त्याने पायी चालून चालून महाराज खूप थकले होते व महाराजांचे पाय खूप दुखायला लागले होते. तेव्हा आंबा मावशीने मोठ्या प्रेमाने त्यांचे पाय दाबून दिले. तेव्हा अवजी महाराजांना झोप कशी लागली हे कळले नाही. अवजी महाराज आता मावशीच्या घरी निश्चिंतपणे झोपून गेले. आता सुनगाव हे अवजी महाराजांचे माहेर झाले व आंबा मावशी ही महाराजांची माय झाली. कारण मावशी आता महाराजांना स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळू लागली. त्यांच्या मातापित्याची कधीही आठवण येऊ दिली नाही. मावशी कधी कधी अवजी महाराजांना गोष्टी गोष्टीमध्ये महादेवाच्या सुंदर सुंदर कथा सांगायची. मावशीच्या शिवकथा ऐकून अवजी महाराजांचे मन खूप रमून जायचे.
त्यामुळे महाराजांच्या मनात शिवप्रेम वाढून त्यांना शिवभेटीची ओढ लागली होती. अशा प्रकारे आवजी महाराज आंबा मावशीसोबत सुनगावमध्ये सुखी समाधानाने व आनंदाने राहू लागले व आंबा मावशी आता स्वतःच्या कामधंद्यात रमून व बाळ आवजी सांभाळून नानक कुळाचा भार सांभाळीत सुखी समाधानाने जगू लागली व बाळ आवजीच्या सेवेत रंगून गेली. अशातच माघ महिना आला व माघ महिन्यात सुनगावहून महादेवाचे गाणे म्हणत एक दिंडी जात होती. महादेवाची भजनं आवजी महाराजांच्या कानावर पडताच आवजी महाराजांनी मावशीला विचारले, मावशी हे सर्व लोक महादेवाचे भजने म्हणत कुठे जात आहेत? तेव्हा मावशीने सांगितले, हे सर्व लोक ढवळ्यागिरीला ढवळेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी पायी जात आहेत. तेव्हा आवजी महाराजांनी मावशीला विचारले, हे ढवळ्यागीर कुठे आहे व तेथे हे लोक कशासाठी जातात? तेव्हा मावशीने सांगितले, हे ढवळ्यागीर खूप दूर आहे, तेथील रस्तेही फार कठीण आहेत, तरी हे सर्व लोक तेथे ढवळेश्वर महादेवाच्या दर्शन घेण्यासाठी जातात व तेथे पायी जाऊन महादेवाला मागणी मागतात. तेव्हा आवजी महाराज आंबा मावशीला म्हणाले, मी सुद्धा तेथे जाऊन महादेवाला वरदान म्हणून दृष्टी मागेल तर ते मला दृष्टी देतील का? तेव्हा मावशी म्हणाली, हो, मनामध्ये जर खरी भक्ती व श्रद्धा असेल ना तर खरोखर ढवळेश्वर महादेव तुला पण दर्शन देऊन दृष्टी देतील. हे ऐकून आवजी महाराजांची पूर्ण श्रद्धा महादेवावर बसली. मग त्यांनी ढवळ्यागिरीला ढवळेश्वर महादेवाच्या दर्शनाला जाण्याची इच्छा मावशीजवळ व्यक्त केली. तेव्हा मावशीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, बाळ आवजी तू तेथे जाऊ नकोस, कारण तू नेत्रहीन आहेस, कसा जाणार तेथे? असे मावशीने आवजी महाराजांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, तरी त्यांनी मावशीचे काही ऐकले नाही व तेथे जाण्याचा हट्ट त्यांनी धरला. आवजी महाराजांचा हट्ट बघून मावशीने रस्त्याने जाणाऱ्या दिंडीला थांबवले व घेऊन जा रे माझ्या बाळ आवजीला असे दिंडीतील भक्तांना विनवणी केली आणि आवजी महाराजांसाठी खाण्यापिण्याच्या सर्व वस्तू बांधून दिंडीला जाण्यासाठी सर्व तयारी मावशीने करून दिली. व आता आवजी महाराज दिंडीला निघणार त्याआधी महादेवाला वरदान मागण्याच्या हेतूने आवजी महाराज गावाजवळच असलेल्या आंबा मावशीच्या शेतामध्ये गेले आणि महादेवाला वरदान मागण्यासाठी त्यांनी मावशीच्या शेतामध्ये खारीक, बदाम, सुपारी, कापूर लावून नारळ फोडले व तेथे त्यांनी महादेवाला एक नवस केला, जर महादेवाने मला दृष्टी देऊन दर्शन दिले तर माझा देह मी महादेवाला अर्पण करून देईल. इतकी अवघड मागणी त्यांनी महादेवाला मागितली आणि मावशीला म्हणाले, कदाचित हा माझा पण सत्य झाला तर तुझ्या शेतात ठेवलेल्या सुपारीला बाण फुटतील अशी खूण सांगून महाराज ढवळेश्वर महादेवाच्या दर्शनाला जाण्यासाठी दिंडीत सामील झाले. तेव्हा मावशीच्या डोळ्यात पाणी आले. गावाच्या वेशीपर्यंत मावशी त्यांना सोडायला आली. अशा प्रकारे महादेवाचे भजन व गाणे म्हणत आवजी महाराज दिंडीत सहभागी झाले व दिंडी सुनगावून महाराजांना घेऊन रस्त्याने निघाली. काही अंतरावर सोनाळा गाव आले. तेथे दिंडीने सोनाजी महाराज मंदिरात मुक्काम केला व सकाळी तेथून त्यांनी आकोट, अंजनगाव, परतवाडा, सालबर्डी क्षेत्र अशा गावागावात मुक्काम दर मुक्काम करत दिंडी पुढे ढवळ्यागिरी महादेवाच्या दर्शनाला निघाली. आणि अंतिमत जेव्हा दिंडी महाशिवरात्रीला ढवळ्यागिरीला ढवळेश्वर महादेवाच्या स्थळी पोहोचली तेव्हा दिंडीतील सर्व भक्तांनी आंघोळ करून ढवळेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी गुफेमध्ये शिरले आणि ते सर्व ढवळेश्वर महादेवाचे दर्शन घेऊ लागले. पण नेत्रहीन असलेल्या आवजी महाराजांना ढवळेश्वर महादेवाचे दर्शन झाले नाही. मग महाराज महादेवाचा धावा करू लागले. महादेवाचा धावा करूनही त्यांना महादेवाचे दर्शन झाले नाही, म्हणून त्यांना खूप वाईट वाटले.
मग आता आपण जिवंत राहून काय उपयोग आहे? म्हणून तेथे त्यांनी खोल दरीमध्ये उडी घेतली व उडी घेतल्याबरोबर चमत्कार घडला. माता पार्वतीने त्यांना वरचे वर झेलले. तेव्हा आपल्याला कोणी वाचवले हे अवजी महाराजांनी पाहताच त्यांना आंधळ्या डोळ्यांनी शिवपार्वती दिसू लागले व आता आपल्याला डोळ्याला दिसायला लागल्यामुळे महाराजांना खूप आनंद झाला. तेव्हा माता पार्वतीने त्यांना विचारले, बाळ अवजी कशाला आला होता येथे? तेव्हा अवजी महाराजांनी सांगितले की मला दृष्टी प्राप्त होऊन तुमचे दर्शन व्हावे म्हणून मी येथे आलो होतो, असे अवजी महाराजांनी माता पार्वतीला सांगितले आणि ते वर यायला निघाले. आणि अवजी महाराजांनी वर येऊन बघितलं तर सर्व भक्त मंडळी महाराजांनी दरीत उडी घेतल्यामुळे चिंतित झाले होते, कारण त्यांना वाटत होते की आता घरी जाऊन आंबा मावशीला काय सांगावे. इतक्यात महाराज सुखरूप वरती आलेले पाहून दिंडीतील भक्त खूप आनंदित झाले आणि ते बाळ आवजीला पोटाशी धरून त्यांना विचारू लागले की तुम्ही वरती सुखरूप कसे आले व तुम्हाला दृष्टी कशी आली? तेव्हा आवजी महाराजांनी त्यांना घडलेला शिवपार्वती भेटीचा सर्व प्रसंग सांगितला. हा प्रसंग ऐकून दिंडीतील सर्व भक्तांनी आवजी महाराजांचा जय जयकार करून नमस्कार केला आणि आता उशीर झाल्यामुळे आपल्या गावी वापस चाला म्हणून सर्व भक्त आवजी महाराजांना विनवणी करू लागले. परंतु आवजी महाराज त्यांना सांगतात की आता मी वापस घरी येणार नाही. तेव्हा दिंडीतील भक्तांनी महाराजांना विचारले, तुम्ही घरी वापस का येणार नाही? तेव्हा आवजी महाराज त्यांना खरे कारण सांगतात की मी तुमच्यासोबत दिंडीला निघण्या अगोदर आंबा मावशीच्या शेतामध्ये पाच पावले पूजून ढवळेश्वर महादेवाला नवस केला होता की जर मला ढवळेश्वर महादेवाने दृष्टी देऊन दर्शन दिले तर माझा देह मी ढवळेश्वराला अर्पण करीन आणि आता ढवळेश्वर महादेवाने मला दृष्टी देऊन माझा नवस पूर्ण केलेला आहे, म्हणून मी आता घरी वापस न येता माझा देह ढवळेश्वर महादेवाला अर्पण करणार आहे. म्हणून तुम्ही आंबा मावशीला माझा नमस्कार सांगून माझा एवढा निरोप सांगा. म्हणावे तुझे बाळ अवजीस महादेव पावले, तू कशाची चिंता करू नकोस, असा निरोप दिंडीतील भक्तांना देऊन व जातो आता सिद्ध होणारा असं म्हणून अवजी महाराजांनी ढवळेश्वर महादेवाला आपला देह अर्पण करण्यासाठी व केलेला नवस फेडण्यासाठी अवजी महाराजांनी ढवळेश्वर महादेवाच्या पिंडाला पाच फेऱ्या मारल्या, बिजली वृक्षावर चढले व सर्व भक्तांना नमस्कार करून हर हर महादेव जप करत अवजी महाराजांनी बिजली वृक्षावरून पुन्हा खोलदरीत उडी घेतली. उडी घेता चमत्कार झाला. पुन्हा महादेवाने अवजी महाराजांना आपल्या हातावर वरच्या वर झेलले व महादेव बाळ अवजीच म्हणाले, बाळ तुझी नेत्रप्राप्ती होण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, तरी आता पुन्हा उडी कशाला घेतलीस? तेव्हा अवजी महाराज म्हणू लागले, महादेवा तुम्ही मला दूर करू नका, कारण तुमच्या चरणी मला ठाव मिळावा याकरिता माझा देह मी तुमच्या चरणी अर्पण करण्यासाठी पुन्हा दरीत उडी घेतली आहेस. तेव्हा अवजी महाराजांचा असा भक्तिभाव पाहून महादेव त्यांच्यावर खूप प्रसन्न झाले आणि म्हणाले, बाळ अवजी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला काय वर मागायचं आहे ते माग, कारण तू आता माझ्या चरणी सिद्ध झालेला आहे. तेव्हा अवजी महाराज महादेवाला म्हणाले, महादेवा तुमचे ठिकाण भक्तांना यायला खूपच दूर पडते, म्हणून तुमच्यासारखीच मोठी यात्रा माझ्या सुनगावला भरावी व मला तुमच्या चरणी समर्पण मिळावे हाच माझा वर आहे. तथास्तु म्हणत महादेवाने अवजी महाराजांना आपल्या चरणी समर्पित करून घेतले. महादेवाने अवजी महाराजांना समर्पित करून घेताच अवजी महाराजांनी सुनगावमध्ये आंबा मावशीच्या शेतात ठेवलेल्या सुपारीवर बाण फुटले व अवजी महाराजांचं नवस सिद्ध होऊन आता त्यांना सिद्धता प्राप्त झाली व आता ते अवजीचे अवजीसिद्ध महाराज झाले व भक्तांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आंबा मावशीच्या शेतामध्ये बाणारूपाने प्रकटले. अवजी महाराजांची ही सर्व घटना दिंडीतील सर्व भक्तांनी आपल्या डोळ्यांनी पाहिली व ते त्यांचा निरोप घेऊन ते अवजीसिद्ध महाराजांचा जय जयकार करत हर हर महादेव म्हणत दिंडीचा पोहा वापस सुनगावला निघाला. फाल्गुन षष्टीत दिंडीचा पोहा सुनगावला पोहोचला. दिंडी गावात आली म्हणून आंबा मावशी आपला बाळ अवजीला भेटण्यासाठी घाईघाईने धावतच दिंडीजवळ आली. पण आंबा मावशीला बाळ अवजी दिंडीत दिसले नाही. तेव्हा मावशी दिंडीतील भक्तांना विचारू लागली, कोठे आहेस रे माझा बाळ अवजी? कोणत्या वनात सोडले तुम्ही त्याला? तुमच्या सोबत पाठवला होता. असे म्हणत आंबा मावशी दिंडीतील भक्तांजवळ मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. आंबा मावशीचा आक्रोश बघून दिंडीतील सर्व भक्त अतिशय दुःखी झाले व आता आंबा मावशीला कसे सांगायचे की तुझ्या अवजीला देव पावला म्हणून. हा निरोप मावशीला सांगायची त्यांची हिंमत होईना, पण इलाज नव्हता. त्यांच्या डोळ्यात पाणी आले व त्यांनी हिंमत करून आंबा मावशीला घडलेली सर्व सत्य घटना सांगितली. भक्तांची सर्व सत्य घटना ऐकून आंबा मावशीने माझा बाळ अवजी म्हणत आर्त हाक मारली व तेथेच बेशुद्ध होऊन मुखाने मुकी झाली. मावशीची आर्त हाक ऐकून अवजीसिद्ध महाराजांनी मावशीला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले, तू काही चिंता करू नकोस, मी तुझ्याच जवळ आहे. तुला मी सांगितले होतेच ना की मला जर महादेवाने दृष्टी देऊन दर्शन दिलं तर महादेवाला माझा देह अर्पण करेल म्हणून. तर सांगितल्याप्रमाणे मी महादेवाच्या चरणी माझा देह अर्पण केलेला आहे व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी तुझ्या शेतामध्ये ठेवलेल्या सुपारीवर बाणारूपाने प्रगटलेला आहे. हे तू गावकरी व भक्तांना सांग व मढ्यात जाऊन पहा. असे ऐकून महाराजांच्या विरहाने बेशुद्ध झालेली आंबा मावशी काही क्षणात शुद्धीवर आली व अचानक उठून जागेवर बसली झाली आणि गावकऱ्यांना व भक्तांना सांगू लागली की माझा बाळ अवजी माझ्या शेतामध्ये भक्ताच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी सिद्ध होऊन बाणारूपाने प्रगटला आहे. माझा बाळ अवजी माझ्या मढ्यात आहे, म्हणून मला तेथे घेऊन चला, असे जीव तोडून मावशी भक्तांना सांगत होती. पण गावकऱ्यांचा व भक्तांचा मावशीच्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता, कारण मावशीची प्रकृती बिघडल्यामुळे मावशी अशीच बडबड करीत आहेस असे त्यांना वाटत होते. म्हणून त्यावेळी मावशीचे कोणीही ऐकले नाही. शेवटी अवजी मला नेरे तुझ्या जवळी असे म्हणत मावशीने आपले प्राण सोडले. आंबा मावशीचा सर्व अंत्यविधी आपटल्यानंतर जेव्हा मावशीच्या शेतात प्रत्यक्ष स्थळी गावकरी गेले तेव्हा महाराजांनी शेतामध्ये ठेवलेल्या सुपारीला बाण फुटलेले पाहून सर्व गावकऱ्यांना आश्चर्य वाटले. सर्वांनी अवजीसिद्ध महाराजांना नमस्कार केला आणि सर्व भक्त व गावकरी म्हणू लागले की आंबा मावशीची वाणी ही सत्य होती. खरोखर येथे सुपारीला बाण फुटले आहे. ही बातमी गावागावात पसरली व दूरदूरचे लोक अवजी महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले व सर्व गावकरी लोक अवजीसिद्ध महाराजांच्या भक्तीमध्ये रममाण झाले. तेव्हापासून महाराजांच्या पूजेला सुरुवात झाली आणि जसे सुपारीला बाण फुटल्यावर महाराज अवजी सिद्ध शक्तिरूपाने प्रगटले त्याप्रमाणेच आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या पाठीशी शिवपिंड रूपात शिवशक्ती उभी राहिली व त्यांच्यासमोर बहिरमरूपी शक्तीही प्रकट झाली.
असे त्रिवेणी शक्ती त्यांच्या मागे पुढे प्रगटली. या त्रिवेणी शक्तीच्या मध्यभागी अवजीसिद्ध महाराज बाणारूपाने विराजमान आहेत. त्यांच्या दर्शनाने भक्तांची मनोकामना पूर्ण होऊ लागले. त्यामुळे दूरदूरचे भाविक लोक सुनगावला अवजीसिद्ध महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले व काही काळानंतर अवजी महाराज पुजाऱ्याच्या स्वप्नात जाऊन माझी आंबा मावशी आणा माझ्या दारी असे सांगितले. तेव्हा तेथे महाराजांच्या मंदिरासमोर आंबा मावशीचेही मंदिर भक्तांनी बांधलेले आहे. अशा प्रकारे अवजीसिद्ध महाराजांचे भव्य दिव्य मंदिर सुनगावला स्थित आहे व त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी माघ महिन्यातील माघकृ षष्टीला मोठी यात्रा भरते व तेथे मोठा भंडाराचा कार्यक्रमही होतो. यात्रा व भंडारा महोत्सवात हजारोच्या संख्येने गावोगावातील व दूरदूरचे भक्त भाविक लोक येथे येतात व अवजीसिद्ध महाराजांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. असे अतिशय सुंदर भक्तिमय अवजी महाराजांचे चरित्र आपण ऐकले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारे नवीन नवीन संतांचे चरित्र तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.